हैदराबाद गॅजेटमध्ये जे काही लिहिलेलं आहे त्याची खाडाखूड करून खोटे कुणबी प्रमाणपत्र द्यायला लागले आणि हैदराबाद गॅजेट लागू करून खऱ्या ओबीसीवर अन्याय करा.
मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त मुख्यमंत्री छत्रपती संभाजीनगरमध्ये ध्वजारोहणाला आले होते. मुख्यमंत्र्यांनी ध्वजारोहण केल्यानंतर भाषणाला सुरुवात केली आणि पाठीमागून काही लोकांनी त्यांना काळे झेंडे दाखवले. हा सगळा प्रकार छत्रपती संभाजीनगरमधील सिद्धार्थ उद्यान येथे पार झाला. सिद्धार्थ उद्यान येथे मराठवाडा मुक्ती संग्राम दिन पार पडत असताना मुख्यमंत्री हे भाषणाला उभे राहिले आणि भाषणाला उभे राहिल्यानंतर काही लोकांनी हैदराबाद गॅजेट रद्द करा अशा मागण्या करत घोषणाबाजी करत मुख्यमंत्री यांना काळे झेंडे सुद्धा दाखवले. आमचं ओबीसीचं आरक्षण हिसकावून घेतलं जात आहे असं त्या आंदोलकांनी म्हटलं आहे. तसेच ह्या आंदोलकांनी हैदराबाद गॅजेट रद्द करावा अशा घोषणाबाजी करत मुख्यमंत्री यांना काळे झेंडे दाखवले. त्यानंतर पोलिसांनी त्या आंदोलकांना ताब्यात सुद्धा घेतला आहे. आता पुढची चौकशी हे पोलीस करत आहे. मात्र मुख्यमंत्र्यांनी सुद्धा याच्यावर खेद व्यक्त केला आहे आणि चांगल्या दिनी अशा प्रकारे काही लोक स्टंटबाजी करत आहेत आणि स्टंटबाजी करून आपलं कुठेतरी अशा कार्यक्रमाला काळबोट लावण्याचा प्रकार करत असतात असं मुख्यमंत्री भाषणामध्ये म्हणाले. या सर्व घडामोडीवर आपण लक्ष ठेवणारच आहोत. तत्पूर्वी विराम बुधवंत, NavaRashtra, छत्रपती संभाजीनगर.